नमस्कार, मी संदीप जाधव, राहणार सोलापूर. हा, काल मध्यरात्री जे देशाला एक ऐतिहासिक भेट मिळालेली आहे, जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही म्हणून आपण नावाजलो गेलेलो आहे, त्या लोकसंसदेमध्ये, लोकसभेमध्ये काल वक्फ बोर्डच्या सुधारणेमध्ये जे विधेयक विधेयक आलेलं आहे किंवा अमेंडमेंट बिल आलेलं आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे आणि देशातल्या तमाम जनतेची जनतेची म्हणा किंवा काही त्या अडचणीत आलेल्या लोकांची त्यातून सुटका झालेली आहे. ते वक्फ बोर्ड वक्फ बोर्ड हे असं आहे की त्याचं कामकाज हे एका अजगराप्रमाणे म्हणून हे झालेलं होतं. म्हणजे आपण सांगू शकतो की त्याला वैतागलेली लोकं होती की वक्फ बोर्डाचं कामकाज म्हणजे तिथं त्याला न्याय मिळतच नव्हता. सर्वसामान्य लोकांची जागा असेल, घरं असतील किंवा मंदिर असतील, ट्रस्ट असतील, जिथं तिथं वक्फ बोर्ड आपला तावा दावा ठोकत होता आणि ती जागा ताबा करत होते. ह्याच्यामध्ये खूप वर्षापासून लोकांची मागणी होती. देश स्वतंत्र झाल्यापासून झाल्यापासून लोकांची न्यायाची भूमिका होती की आम्हाला यातून कधी सुटका होणार, आम्हाला कधी यामध्ये न्याय मिळणार. पण वारंवार काँग्रेसच्या सरकारने आजपर्यंत त्याकडे दुर्लक्ष केलेलं आणि त्या वक्फ बोर्डला जेवढं ताकद ताकद देता येईल त्या पद्धतीने त्यांनी ताकद दिलेली. पण कालचा दिवस खरं बघायला गेलं तर पूर्णपणे आम्ही असं समजू शकतो की नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई शहा यांना समर्पित असा आहे. देशाला कणखर नेतृत्व मिळाल्यामुळं आपण म्हणजे आपल्याला अभ्यास असेलच की कलम तीनशे सत्तर असेल काश्मीरमधून, राम मंदिरसारखा प्रश्न असेल ज्याला चारशे वर्षे केस म्हणजे संघर्ष झालेला आहे त्याचा निकाल झालेला असेल, किंवा आपण बघू शकतो ट्रिपल तलाकचा सारखा विषय असेल की ज्या महिला म्हणजे वर्षानुवर्ष आडगळीत पडलेल्या आहेत किंवा ते न्यायापासून वंचित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आजचा हा हा निर्णय वक्फ बोर्डचा खरं बघाल तर शब्द नाही आहेत माझ्याकडं की कुठल्या ह्या शब्दामध्ये म्हणजे व्यक्त व्हावं, पण मी सरकारचं आणि पूर्ण एन डी ए आघाडीचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना. आणि मी इतर जनतेना पण सुचवतो की त्यांनी पण ह्या गोष्टीचं स्वागत केलं पाहिजे. खास करून तर मुस्लिम बांधवांना माझं आव्हान आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये व्यवस्थित ते बिल तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये काय प्रावधान आहे ते तुम्ही लक्ष देऊन बघा. त्याच्यामध्ये महिलांना संधी मिळणार आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम समाज समुदायातील इतर जे छोटे छोटे समाज आहेत, शिया समाज असेल, बोहरी समाज असेल किंवा पसमंदा समाज असेल, त्यांना यामध्ये स्थान मिळणार आहे. आणि एवढी मोठी संपत्ती जी काही मोठभर लोकांच्या हातामध्ये केंद्रित झाली होती ती आता स प्रशासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब मुस्लिम जनतेला त्याचा लाभ होईल. हॉस्पिटल्स त्या जागेवर होतील, शाळा होतील, वेगवेगळ्या प्रकारातून लोकांना न्याय मिळाला जाईल अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही आहे. मी परत एकदा नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई शाह यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.